परभणीतील आंबेडकरी अनुयायांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूप्रकरणी न्याय मिळवण्यासाठी परभणी ते मुंबई असा लाँग मार्च सुरू केलाय. सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्यानंतर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्यामुळे हा लाँग मार्च आयोजित करण्यात आला आहे. हा लाँग मार्च उद्या शहरात दाखल होणार असून याबाबत अखिल भारतीय भिक्खू संघ आणि सर्वपक्षीय आंबेडकरवादी पक्ष संघटनेच्या वतीने पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली आहे.
संविधानाचे संविधान चौकामध्ये काही तोडफोड झाले आणि त्यानंतर जो काही त्या पोलिसांच्या कॉम्बिन ऑपरेशनमध्ये आपला भीमसैनिक आयुष्यमान सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू पावला आणि त्याच ऑपरेशनमध्ये आमचे आमचे का ज्येष्ठ कार्यकर्ते आयुष्यमान वाकोडे साहेब, विजय वाकोडे साहेब त्यांचासुद्धा नाहक बळी गेला. तर या दोघांनाही सुद्धा ज्या मोर्चामुळं, ज्या ह्याच्यामुळं नाहक बळी गेला, त्यांचा त्यांना मृत्यू मृत्यू जर आला तर त्या लोकांच्या कुठल्याही प्रकारचा जे गुन्हा झाला नाही. ज्या लोकांनी ज्या लोकांनी याच्यावरती हल्ला केला, हे केला गुन्हा, तर त्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्यांना हे झालं नाही, ते शिक्षा झालं नाही. आणि या न्याय मिळण्यासाठी आपण तो त्या परभणीच्या लोकांनी हा लाँग मार्च करायला आहे. तर त्या आपण या ठिकाणी या ठिकाणी आपण हेच हे करत आहोत की लाँग मार्चसाठी जे काही लोक त्यांनी आलेले आहेत त्या लोकांना या ठिकाणी राहायला आपण सुविधा केली आणि सर्व संपूर्ण औरंगाबाद शहरामधल्या आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व जिगरबाज भीमसैनिकांना या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीनं आव्हान आहे की सर्व त्या सर्व लाँग मार्चमध्ये सहभागी व्हावं आणि तो संपूर्ण जो लाँग मार्च आहे त्या लाँग मार्चमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपण त्या त्यांची मुक्कामाची व्यवस्था केली केली आहे. आणि हा आपण लाँग मार्चच्या लोकांनी जो काही न्याय मिळवण्यासाठी केला आहे की मोठा जर संख्या मोठी असेल तर दबाव येईल सरकार शासनावरती आणि शा या सरकारवरती दबाव आल्यानंतर ते चांगला आपण त्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण वादच करू अशा प्रकारचा लाँग मार्चसाठी आपण ह्या नियोजनाची केलेली व्यवस्था केली आहे आणि त्या अनुषंगाने आपण ही मोर्चा मीटिंग आयोजित केली आहे की येत्या सत्तावीस तारखेला परवा आपल्या संभाजीनगर शहरामध्ये जो परभणीवरून निघालेला लाँग मार्च आहे तो मुंबईला जाणार आहे. तो लाँग मार्च येत्या सत्तावीस तारखेला संपूर्ण शहरा शहरभरामधून आपल्या बुद्धलेणी औरंगाबाद या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणी आपण त्या लोकांची सर्वांची राहण्याची खाण्याची व्यवस्था केली आहे. तर लाँग मार्चचा.